आ होऊ नकोस रामाची सीता, होऊ नकोस रामाची सीता, राम तुझी करणार नाही तमा. होऊ नकोस पांडवांची द्रौपदी, तुला जुगारात करतील जमा. होऊ नकोस रामाची सीता, राम तुझी करणार नाही तमा. होऊ नकोस पांडवांची द्रौपदी, तुला जुगारात करतील जमा. हो ग पोरी तू माझ्या भीमाची रमा, माझ्या भीमाची रमा, माझ्या भीमाची रमा. का व्हायचंय? कारण रमाईचाही तितका त्याग आहे. मी म्हणलं आता ह्यांच्यासाठी काय गावं, पनवेलमध्ये आलोय, पहिल्यांदा गाणं गायचंय, रमाईचं गाणं कोणचं गावं? तर मला एक प्रसंग आठवला, त्यावर माझं गाणं देखील आहे. एक प्रसंग आहे. आजकाल आपण एक रुपया उसना दुसऱ्याला देताना विचार करतो, पण त्या काळात माता रमाईचा त्याग काय बघा. भुकेलेल्या बाळांची दशा पाहिली, भुकेलेल्या बाळांची दशा पाहिली, उपासमारीची आली होती घडी, उपासमारीची आली होती घडी. प्रसंग असा आहे की एक एक कर्नाटक जिल्ह्यामध्ये धारवाड म्हणून शहर आहे. त्या धारवाड शहरामध्ये माता रमाई बाबासाहेब परदेशाला चालले होते आणि बाबासाहेब परदेशाला जाताना एक हवा पालट म्हणून आजारी होत्या माता रमाई. एक हवा पालट म्हणून बाबासाहेबांनी बाबासाहेबांचे एक मित्र आहे त्या ठिकाणी त्या धारवाडमध्ये माता रमाईला काही दिवस त्या ठिकाणी ठेवलं होतं आणि त्या ठिकाणी ते वसतिगृह होतं, एक वसतिगृह जिथं बहुजनांची मुलं शिकत असत, राहत असत, खात पीत त्या ठिकाणी राहत असत बहुजनांची मुलं. आणि त्या ठिकाणी अख्खे दोन चार दिवस झाले, चांगलं सगळं चाललं होतं, पण दोन दिवस माता रमाईला त्या लहान मुलांचा किलबिलाटच ऐकू आला नाही, किलबिलाटच ऐकू येईना, दोन दिवस झालं. म्हणून माता रमाईनं ते जे वसतिगृह चालवतात त्या धारवाड काका वराळे काकांना विचारलं की वराळे काका हे मुलं का दिसत नाहीत, खेळत बागडत का नाहीत?
तर वराळे काकांनी सांगितलं, दोन दिवस झालं जे आपल्याला अनुदान मिळतं, सरकारी अनुदान जे मिळतं इंग्रजांकडून त्यावेळेस मिळायचं, ते बंद झालेलं आहे आणि इथून पुढे देखील दोन महिने मिळतील नाही मिळेल याची शाश्वती नाही आहे. दोन दिवस झालं वसतिगृहामध्ये त्यांना खाण्यासाठी काही देखील नाहीये, उपाशी आहेत मुलं, त्यामुळं त्यांचा कालवा आपल्याला ऐका येत नाही. ते माता रमाईनं ऐकलं, घळाघळा डोळ्यातून पाणी आलं त्यांच्या, काय करणार? मग त्यांनी काय केलं ऐका. भुकेलेल्या बाळांची दशा पाहिली, त्या भुकेलेल्या बाळांची दशा पाहिली, उपासमारीची आली होती घडी, उपासमारीची आली होती घडी. मग रमाईनं काय केलं? विकली रमाईन बांगडी सोन्याची बांगडी, विकली रमाईन बांगडी सोन्याची बांगडी,
विकली रमाईन बांगडी सोन्याची बांगडी, विकली रमाईन बांगडी सोन्याची बांगडी.
भुकेलेल्या बाळांची दशा पाहिली, भुकेलेल्या बाळांची दशा पाहिली, उपासमारीची आली होती घडी, उपासमारीची आली होती घडी. माताई माता रमाईचा त्याग यांना जाणवला, ती भूक काय असेल, त्यामुळं यांनी एक हजार रुपयाचं धम्मदान या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी सय्यद अकबर, ज्येष्ठ पत्रकार, संपादक कोकण डायरी तथा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भाजपा अल्पसंख्याक मोर्चा यांच्याकडून हजार रुपये या गाण्यासाठी, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी, विकली रमाईन बांगडी सोन्याची बांगडी,
विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी, विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी.
ऐका हा किस्सा कसा आहे का? वसतिगृह ते चालवी बराळे, वसतिगृह ते चालवी बराळे, निवास करीती चिलीपिली बाळे,
निवास करती चिलीपिली बाळे, निवास करती चिलीपिली बाळे,
वसतिगृह ते चालवी बराळे, निवास करीती चिलीपिली बाळे.
निवास करती चिलीपिली बाळे, निवास करती पिली बाळे.
प्रसंग हा घडला धारवाडी धारवाडी, प्रसंग हा घडला धारवाडी. उपासमारीची आली होती घडी, उपासमारीची आली होती घडी. विकली रमाईन बांगडी सोन्याची बांगडी, विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी.
विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी, विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी.
त्यागाची मूर्ती दयाळू मान, त्यागाची मूर्ती दयाळू मान, त्यागाची मूर्ती दयाळू मान. लेकरांहून प्रिय नव्हतं सोनं नान,
लेकराहून प्रिय नव्हतं सोनं नाणं, लेकराहून प्रिय नव्हतं सोनं नाणं.
त्यागाची मूर्ती दयाळू मान, लेकरांहून प्रिय नव्हतं सोनं नान.
लेकराहून प्रिय नव्हतं सोनं नाणं, लेकराहून प्रिय नव्हतं सोनं नाणं.
वऱ्हाळ्यांनी गाठली सोनाराची पेढी, वऱ्हाळ्यांनी गाठली सोनाराची पेढी. उपासमारीची आली होती घडी, उपासमारीची आली होती घडी. विकली रमाईन बांगडी सोन्याची बांगडी, विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी.
विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी, विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी.
या ठिकाणी माझ्या भगिनी आशा राजेंद्र केदारी यांना हे गाणं फार आवडलेलं आहे, त्यामुळं त्यांना देखील माता रमाईचा त्याग जाणवला या गाण्याच्या माध्यमातून, त्यामुळं पाचशे रुपये त्यांच्याकडून पार्टी आभारी आहे. चिल्या पिल्यांचे चिल्या पिल्यांचे चिल्या पिल्यांचे पाहून हाल, चिल्या पिल्यांचे पाहून हाल, चिल्या पिल्यांचे.
कृष्णा गायकवाड यांच्याकडून देखील पाचशे रुपये धम्मदान त्यांना देखील पडलेलं आहे. की चिल्या पिल्यांचे पाहून हाल, चिल्या पिल्यांचे पाहून हाल, रमाई रडली सांगे विशाल.
रमाई रडली सांगे विशाल, रमाई रडली सांगे विशाल.
चिल्या पिल्यांचे पाहून हाल, चिल्या पिल्यांचे पाहून हाल, रमाई रडली सांगे विशाल.
रमाई रडली सांगे विशाल, रमाई रडली सांगे विशाल.
आनंदाची रमाई न उघडली कडी, आनंदाची रमाई न उघडली कडी, उपासमारीची आली होती घडी, उपासमारीची आली होती घडी. महिलांनी हात वर करायचा, महिलांनी आणि सगळ्यांनी आता माझ्या नंतर गाणं म्हणायचं माझा, यानंतरचा शब्द तुम्ही म्हणायचा. उपासमारीची आली होती घडी. One two three four. हा शब्द आहे का? विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी. आ ठरलं? डन. आनंदाची रामाईन उघडली कडी, उपासमारीची आली होती घडी. One two three four. तुमची बांगडी तुमची बांगडी विकल्या गेल्यासारखं का करायला लागले तुम्ही? जरा जोरात जरा जोरात आवाज येतो ना. तुमची बांगडी नाही घेतलेली कधी, जोरात आवाज पाहिजे. हा हा अनन्या अनायरा घाडगे, अनायरा घाडगे यांच्याकडून तुमची बांगडी काय कोणी घेतलेली नाहीये, ती रमाईनं बांगडी विकली, त्यागमूर्ती होती ती, त्यामुळे त्यांनी विकली. आपण देखील आपल्याला जर वाटलं की बाबा इथं एखाद्या गरीबाचं त्याला गरज आहे तर त्याग करावा करावा प्रत्येकानं. रमाईसारखं थोडा थोडा तरी रमाईचा गुण घ्यावा. त्यामुळे हे मी गाणं सांगतो. उपासमारीची आली होती घडी. जोरात हा, तुमची बांगडी काय कोणी घेतलेली नाही. One two three four. विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी, विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी.
विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी, विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी.
सपना सपना शिंदे या भगिनीने देखील या गाण्याला दोनशे रुपये धम्मदान दिलेले. धम्म पार्टी आभारी आहे. भुकेलेल्या बाळांची दशा पाहिली, भुकेलेल्या बाळांची दशा पाहिली, उपासमारीची आली होती घडी, उपासमारीची आली होती घडी. विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी, विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी.
विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी.
रमा
विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी. विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी.
रमा
विकली रमाईन बांगडी बांगडी बांगडी.
रमा.
बांगडी बांगडी.